आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. देवेंद्र फडणवीस यांची बदनामी कराल तर सोडणार नाही, पालकमंत्री नितेश राणे. सिंधुदुर्ग जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या आढावा बैठकीत वीज वितरण अधिकाऱ्यांवर संतापले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बदनामी कराल तर सोडणार नाही, असा सज्जड दम पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या आढावा बैठकीत वीज वितरण अधिकाऱ्यांना दिला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्याच पावसात महावितरणचा बोजवारा उडाला असून अनेक भागात वीज गायब झाली. जिल्ह्यात वीज वितरण विभागाचं नियोजन चुकले, त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीबाबत मंत्री नितेश राणे यांनी आज आढावा बैठक घेतली. अधिकाऱ्यांनी खुर्चीवर बसून राहू नये, प्रत्येक गावागावात भेटी द्या, अशा सूचना देताना बैठकीत वीज वितरण अधिकाऱ्यांना पालकमंत्री नितेश राणे यांनी खडेबोल सुनावले. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महावितरण विभागाला आवश्यक निधी मिळवून देण्याचं मंत्री राणे यांनी आश्वासन दिलंय.
तुम्हाला तुम्ही मला मी तुम्हाला स्पेशल पॅकेज करून आणणार आहे सिंधुदुर्गासाठी, ते तयारी करून मी आलेलो आहे. फक्त तुम्ही तालुका निहाय, गाव निहाय कुठलाही विषय राहता कामा नये ही जबाबदारी तुमची. नाहीतर तुम्ही लिस्ट द्याल आणि नंतर मला पैसे आणल्यानंतर बोला साहेब हे जरा काही कामं राहिलेली आहेत, हे जरा विसरलो आम्ही टाकायला, असं चालणार नाही, असं चालणार नाही. कारण का तुमच्या लोकांमुळे सरकारची बदनामी होते. तुम्ही वेळेत आता आमचं सरकार जानेवारीपासून आलेलं आहे, का माझ्याबरोबर बसला नाही? कितीदा मी तुमच्या आम्ही आढावा बैठक घेत बसतो, दोनदा तर जिल्हा नियोजन बैठक झालेली आहे, का उठून आम्हाला बोललात नाही साहेब आता येणारा पावसाळा आहे, याच्यामध्ये या या गोष्टी कमी आहे, उद्या आपल्याला त्रास होऊ शकतो, तुम्ही जरा पैसे आम्हाला हे शंभर कोटी, दोनशे कोटी, चारशे कोटी सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आणून द्या. हा का बोलला नाही तुम्हाला? तुम्ही का बोलला नाही तुम्ही मला? एवढी बांधिलकी नाही. आज या जिल्ह्याचे, उद्या दुसऱ्या जिल्ह्याचे म्हणून, अरे ज्या पण जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्याच्या लोकांना न्याय द्या ना. आणि मी आमच्यावर सोडा ना. अहो ज्या जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे खातं आहे, तुम्हाला वाटतं का तुम्हाला पैसे नाही मिळणार? एक साधा परवा मी त्यांना फोन केला, किती फोन आले तुम्हाला खालती? मग एवढी पुढची पुढे यंत्रणा तुमच्या बरोबर आहे, तुमचे मंत्री एवढे सक्षम आहेत, राज्याचे मुख्यमंत्री स्वतः तुमचे मंत्री आहेत, तरी तुम्ही एवढा आम्हाला शिव्या खायला लागत असाल. प्रत्येक गावामध्ये आंदोलन होत आहे, रोज बातम्या हे लोक छापताय, बोजवारा बोजवारा बोज. अरे आम्ही बोललो का आम्ही काय कमी पडतोय का? आम्ही मी किंवा कलेक्टर तुम्हाला तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला सांगितलं का आम्ही त्याला तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, तुम्हाला पाहिजे ते असं बोललोय का आम्ही? बोललो का जानेवारीपासून एकदा तरी? दोन डीपीडीसी झाले, का मागितलं नाही? मग आमच्याकडून मेंटेनन्सच्या दृष्टिकोनातून का बोलत नाही तुम्ही? का वैयक्तिक दोन भेटला नाहीत मला?
हे चुका तुम्ही करता. तुमच्या आधी आता वेंगुर्ल्यामध्ये काल बातमी ऐकली, अधिकारी सुट्टीवर गेले. ही शिस्त तुम्ही लोकांची, ही हिंमत. मी पालकमंत्री असताना एवढी हिंमत करता तुम्ही लोक, सुट्टीवर आला येऊन आम्ही गप्प बसणार तुम्हाला वाटतंय? म्हणून शिस्त आणायला लागेल. तुम्हा लोकांना हाय अलर्टवर राहायला लागेल. कोणी कोणालाही इथे ह्यांचा प्रमुख कोण आहे यांच्यामधला? तुम्ही आहात का? आजच जॉईन झाला ना, कारण फोन केला म्हणून आज पाठवलं इथं ना. तुमची जबाबदारी आहे. कोण कुठला प्रत्येक तुमच्या एमएसईबीच्या सगळ्या कर्मचाऱ्यांची जिल्ह्याची एक बैठक लावा, इथे लावा, टोटल कर्मचाऱ्यांची बैठक लावा. मी स्वतः येतो त्या बैठकीसाठी. प्रत्येकाला तुम्ही स्ट्रिक्टली वॉर्निंग द्यायचं तोपर्यंत कोणी सुट्ट्या घ्यायच्या नाही, जास्त काम करण्याची तयारी ठेवायची. जो चांगला काम करेल त्याला शाबासकी पण देऊ, पण उगाच मला एमएसईबीच्या संदर्भात मला तक्रारी नको. उगाच त्या फडणवीस साहेबांच्या आमच्या साहेबांचं नाव खराब करत बसाल ना, मी सोडणार नाही एकाला पण. उगाच करता तुम्ही लोक, मागत नाही काय नाही. बोला ना कलेक्टरांकडे येऊन, बोला ना मला येऊन. तुम्हाला सांगितलं नव्हतं का हो? मी लाईटीबद्दल दोन आठवड्या अगोदर बोललो नव्हतो? शहरामध्ये कसं घ्यायचं, मी तुम्हाला काय बोलतो, स्ट्रॅटेजी करा ना. मग बोजवारा उडला ना शेवटी. आता तुम्ही शेवटी शेवटी तुम्ही सांगा वीस मे पर्यंत तीस मे पर्यंत कामं ठेवायचीच कशाला? जिल्ह्यातली सगळी झाडं कापण्याची कामं संपली आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.